निळवंडे धरण आणि कालवे आमदार बाळासाहेब थोरात यांनी पूर्ण केले आहे. कालव्यांद्वारे शेतामध्ये पाणी आलं आहे. भोजापूर चारीसह निळवंडे कालव्यातून वंचित राहिलेल्या तळेगाव निमन भागातील शेतकऱ्यांना उपसा सिंचन योजनेद्वारे पाणी देण्यासाठी आमदार बाळासाहेब थोरात कटिबद्ध राहणार असून या भागातील कोणीही पाण्यापासून वंचित राहणार नाही, असा विश्वास युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी तळेगाव गटातील विविध गावांना भेटी देण्याप्रसंगी व्यक्त केला. संगमनेर विधानसभा मतदारसंघातल्या काँग्रेस पुरस्कृत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार बाळासाहेब थोरात यांच्यावर संपूर्ण महाराष्ट्रातील काँग्रेसचे उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी काँग्रेसच्या वरिष्ठांनी टाकली आहे. त्यामुळे त्यांना मतदारसंघात जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेण्यास वेळ मिळत नसल्याने त्यांची संपूर्ण जबाबदारी त्यांच्या कन्या युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली आहे. त्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या समवेत मतदारसंघातील गावागावात जाऊन आमदार थोरात यांना निवडून देण्याचं आवाहन करीत आहेत. संगमनेर तालुक्यातल्या तळेगाव गटात येणाऱ्या काकडवाडी, पारेगाव बुद्रुक, पारेगाव खुर्द, सोनोशी, सुकेवाडी, समनापूर, चिंचोली गुरव, देवकवठे येथील मतदारांशी आणि महिलांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. त्यांच्या समवेत BR चकोर, पद्माताई थोरात, जनार्दन कासार, सखाराम शर्माळे, सचिन गायकवाड, सुनील कासार, अलकागिरी आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर थोरात म्हणाल्या की निळवंडे धरण आणि कालवे हे आमदार बाळासाहेब थोरात यांनी पूर्ण केले. त्यांच्या प्रयत्नातून या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी आलं. जो भाग वंचित आहे त्याला पाणी देण्यासाठी आमदार थोरात यांनी नियोजन केलं आहे. उपसा जलसिंचन योजना मंजूर करून ठेवल्या होत्या. विद्यमान पालकमंत्री यांनी त्या रद्द केल्या, परंतु 20 तारखेनंतर खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येणार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून उपसा जलसिंचन योजना राबवून निळवंडे कालव्यातून तसेच भोजापूर चारीतून या दुष्काळी भागाला पाणी मिळवून देण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या भागातील कुणीही पाण्यापासून वंचित राहणार नाही याची आमदार थोरात काळजी घेणार असल्याचंही जयश्री थोरात यांनी स्पष्ट केलं आहे.
आता इलेक्शनला फक्त मोजून 7 दिवस राहिलेली आहेत आणि अतिशय चांगला प्रचाराचा दौरा सगळीकडे चालू आहे. खरं ही निवडणूक सर्व लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे, सर्व कार्यकर्त्यांनी हातामध्ये घेतलेली आहे आणि थोरात साहेबांच्या पाठीमागे ही पूर्ण संगमनेर तालुक्याची जनता ही साहेबांच्या पाठीमागे आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की थोरात साहेब हे म्हणजे एक असं व्यक्तिमत्व आहे जे लोकांना जोडत चालतं, लोकांच्या सुखादुःखामध्ये राहतं, अडीअडचणीमध्ये ते राहतात आणि आपले सर्व लोक त्यांच्या पाठीमागे अतिशय भक्कमपणे उभे आहेत. खूप उत्साह सर्वांमध्ये आहे, खूप आनंदित सर्वजण आहे आणि अतिशय उत्साहामध्ये ही सर्व प्रचाराचे ज्या रॅली असतील, ज्या फेरी असतील आणि सर्व सभा खूप चांगल्या होत आहेत. बरेचसे प्रश्न अजून त्याच्यावरती काम करायचं आहे की थोरात साहेबांच्या माध्यमातून आपण ते पुढे करतच राहणार आहोत. तालुका आपला खूप मोठा आहे, म्हणजे 172 गावं आहे, 250 वाड्या वस्त्या आहे, 100 किलोमीटरचा सरकमफेरन्स असा असलेला तालुका आहे. त्याच्यामुळे इथे मी जेव्हा सांगत असते की इथे डोंगर पण आहे, दरी पण आहे, नदी पण आहे, पठार भाग पण आहे आणि आपला दुष्काळी पट्टा सुद्धा आहे. तर असा वेगवेगळ्या भिन्न भिन्न प्रकारचा हा तालुका आहे. त्याला प्रत्येक गोष्टीवरती काम करण्याचं काम थोरात साहेबांनी मागच्या 40 वर्षामध्ये केलेलं आहे. इथून पुढे सुद्धा जे निळवंड्याचं पाणी आलेलं आहे ते पाणी प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत, प्रत्येक गावापर्यंत कसं पोहोचेल ते त्याच्यावरती थोरात साहेबांनी ऑलरेडी काम चालू केलेलं आहे. आणि पुढच्या काही काळामध्ये हे सर्व गावं जे आहे हे पाण्याचं वाचून वंचित राहणार नाही अशी खात्री मला आहे. आपल्या सर्वांना मी थोरात साहेबांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते. 20 तारखेला पंजालाच मतदान करायचं आहे. 2 नंबरचा क्रमांक आहे थोरात साहेबांचा पंजा हा, ह्याला मतदान भरभरून आपल्या सर्वांना करायचं आहे, एवढंच आव्हान मी देते.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.